नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रक्षंदा वाहुळे तुमचे वीरा करिअर अकॅडमीमध्ये मनपूर्वक स्वागत करते. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीसचे सामान्य ज्ञान म्हणजे जी के आपण आज येथे घेत आहोत. जी के प्लस चालू घडामोडी असा पंचवीस सराव प्रश्नांचा आपला संच आहे. पोलीस भरतीच्या अनुषंगाने आपण पंचवीस सराव प्रश्न इथे काढलेले आहेत, तर ते तुम्हाला अत्यंत उपयुक्त असे ठरतील. आणि हे पंचवीस सराव प्रश्न तुम्हाला तुमचे पेपर संपेपर्यंत आपल्या चॅनलवर असेच येत राहणार आहेत, तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसल्यास आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि वीरा करिअर अकॅडमीवर तुम्ही नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, कारण यावेळेस खाकीसाठी नाही ठेवणार आपण काही बाकी. तर आजचा आपला सराव पेपर आहे दुसरा. पहिला प्रश्न, आर्य महिला समाजाची स्थापना अठराशे ब्याऐंशीमध्ये रिकामी जागा यांनी पुणे शहरमध्ये केली होती. तर पर्याय बघा, पंडिता रमाबाई, अनुताई वाघ, इरावती कर्वे आणि सावित्रीबाई फुले. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक पहिला, पंडिता रमाबाई. तर बघा, एक मे अठराशे ब्याऐंशीमध्ये स्थापना झाली होती, तर याचे संस्थापक पंडिता रमाबाई होत्या. ठिकाण कुठे होतं तर पुणे. आणि त्याचं उद्दिष्ट काय होतं तर स्त्रियांचा उद्धार करणे. प्रश्न क्रमांक दोन, इंद्रायणी मेडिसिटी नावाने देशातील पहिले मेडिकल सिटी महाराष्ट्रातील जिल्ह्यात सुरू होणार आहे. कोणत्या जिल्ह्यात सुरू होणार आहे? तर पर्याय बघा, धुळे, नाशिक, मुंबई आणि पुणे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पुणे. तर भारतातील हे पहिले वैद्यकीय शहर इंद्रायणी मेडिसिटी पुण्यात स्थापन होईल आणि याचं मुख्य उद्दिष्ट काय असणार आहे तर वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन सुविधा तसेच सर्व श्रेणीचे विशेष उपचार एकाच छताखाली उपलब्ध करून देणार आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, मिर्झा राजा जयसिंग यांची रिकामी जागा मुघल सम्राटाने दख्खनचा व्हॉइसराय म्हणून नियुक्त केली. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, औरंगजेब यांनी काय केलं होतं तर मिर्झा राजा जयसिंग यांची दख्खनचा व्हॉइसराय म्हणून नियुक्ती केली होती. प्रश्न क्रमांक चार, देशातील पहिली हवामान कृती योजना नुकतीच रिकामी जागा शहरासाठी सुरू करण्यात आली आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मुंबई. प्रश्न क्रमांक पाच, कोणते दशक महाराष्ट्रात साक्षरता दशक म्हणून घोषित करण्यात आले? महाराष्ट्रात साक्षरता दशक म्हणून. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणावीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार एक. तर बघा मित्रांनो, एकोणावीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार एक हे दशक महाराष्ट्रात साक्षरता दशक म्हणून घोषित करण्यात आले. युनेस्कोतर्फे दोन हजार तीन ते दोन हजार बारा हे साक्षरता दशक म्हणून साजरे करण्यात आले होते. आणि या दशकाचे ब्रीदवाक्य काय होते? तर साक्षरता म्हणजे स्वातंत्र्य हे या साक्षरता दशकाचे ब्रीदवाक्य होते. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्रातील कोणते शहर भारतातील संत्रा शहर म्हणून ओळखले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नागपूर. सगळ्यांना माहीतच असेल. प्रश्न क्रमांक सात, प्रसिद्ध मराठी वृत्तपत्र केसरी कोणी प्रकाशित केले होते? तर बघा ऑप्शन गोपाळ कृष्ण गोखले, दादाभाई नौरोजी, बाळ गंगाधर टिळक आणि महात्मा गांधी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी वृत्तपत्र प्रकाशित केले होते. प्रश्न क्रमांक आठ, पश्चिमेकडील कोणती पर्वतरांग महाराष्ट्राला नैसर्गिक साधनसंपत्ती तसेच प्राकृतिक आधार पुरवते? तर बघा याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सह्याद्री. सह्याद्री ही जी पर्वतरांग आहे ती तापी नदीच्या दक्षिणेपासून सुरू होते आणि गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, केरळ आणि तामिळनाडू या राज्यामध्ये काय आहे पसरलेली आहे. आणि याची लांबी किती आहे? सोळाशे किलोमीटर लांबी आहे. आणि या सह्याद्री रांगेमुळे आपल्या महाराष्ट्राला नैसर्गिक संसाधनाने काय करून टाकलेलं आहे? संपन्न करून टाकलेलं आहे. प्रश्न क्रमांक नऊ, वीदा सावरकर यांची हिंदू महासभेच्या अध्यक्षपदी निवड केव्हा झाली? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकोणावीसशे सदतीस. तर बघा, हिंदू महासभाची स्थापना एकोणावीसशे पंधरा साली झाली होती त्याचे नेतृत्व कोणी केले होते? तर मदन मोहन मालवीय यांनी केले होते. आणि ठिकाण कुठे होते? तर उत्तर प्रदेशमधील प्रयाग इथे. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्राच्या संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र व्यक्तीला लाभ म्हणून मिळणारी मासिक रक्कम किती आहे? तर याचं योग्य उत्तर बघा, पर्याय क्रमांक तीन, सहाशे रुपये. तर संजय गांधी निरा निराधार अनुयोज अनुदान योजना त्यांचे लाभार्थी कसे आहेत? तर बघा, पासष्ट वर्षावरील निराधार पुरुष व महिला, अनाथ मुले, अपंग मुले, क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग हे जे आजार ज्यांना झाले आहेत तो वर्ग, आणि चालू न शकणारे पुरुष महिला, निराधार विधवा महिला, आणि त्यांना ही योजनेचा लाभ घ्यायसाठी दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत नाव असणं गरजेचं आहे आणि एकवीस हजारपर्यंत वार्षिक उत्पन्न असणं देखील गरजेचं आहे. प्रश्न क्रमांक अकरा, पायाभूत सुविधा आणि उत्पादनाशी संबंधित शाश्वत विकास उद्दिष्ट क्रमांक रिकामी जागा साधण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मेक इन महाराष्ट्र उपक्रम राबवला. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चौदा. एस डी जी म्हणजे काय? तर सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स. याचे एकूण सतरा उद्दिष्ट आहेत आणि त्याची निर्मिती कोणी केली? तर संयुक्त राष्ट्राने दोन हजार पंधरा साली याची निर्मिती केली होती आणि याचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी महाराष्ट्राने मेक इन महाराष्ट्र हा उपक्रम आपल्या महाराष्ट्रामध्ये राबवला होता. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यापैकी कोणत्या जिल्ह्याचे क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अहमदनगर. बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर अहमदनगर. किती आहे त्याचं क्षेत्रफळ? तर सतरा हजार अठ्ठेचाळीस. सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? तर भंडारा, सॉरी मुंबई शहर, ज्याचं क्षेत्रफळ आहे एकशे सत्तावन्न.
नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील बलात्कार आणि सामूहिक बलात्कारासाठी नुकत्याच सुधारित शक्ती फौजदारी कायदा मध्ये कोणत्या प्रकारची शिक्षा मंजूर करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फा फाशीची शिक्षा. तर बघा, शक्ती कायदा कसा असणार आहे? बलात्कार, ॲसिड हल्ला आणि समाज माध्यमामधून महिला आणि बालकांबद्दल आक्षेपार्ह मजकूर आणि छायाचित्र प्रसिद्ध करून बदनामी करणाऱ्यांना कठोर शिक्षा करण्याची या कायद्याचा हेतू आहे. आणि गंभीर अत्याचारा गुन्ह्यामध्ये आरोपीस मृत्यूदंडाची शिक्षा सुद्धा करण्यात येईल. प्रश्न क्रमांक चौदा, पुराणानुसार दक्षिण भारतात साम्राज्य निर्माण करणारा पहिला दख्खनी राजवंश कोणता होता? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सातवाहन. हा भारतात साम्राज्य निर्माण करणारा पहिला दख्खनी राजवंश होता. प्रश्न पंधरा, महाराष्ट्राच्या किनारपट्टीची लांबी सुमारे किती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सातशे वीस किलोमीटर. तर महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे. पालघर जिल्ह्यापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत महाराष्ट्रात सातशे वीस किमीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक सोळा, कोणत्या ठिकाणी महाराष्ट्र भवन उभारण्याची घोषणा महाराष्ट्र राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये घोषणा करण्यात आली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे प्रश्न पर्याय क्रमांक एक, अयोध्या आणि श्रीनगर. खालीलपैकी कोणाला महाराष्ट्र राज्याच्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? पर्याय बघा, जावेद अख्तर, हुसेन दलवाई, गुलजार आणि सलीम खान. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गुलजार. प्रश्न क्रमांक अठरा, कोणत्या शिपयार्डने भारतातील पहिले स्वदेशी ग्रीन हायड्रोजन जहाज बांधले आहे? पर्याय बघा, कोचीन, हैदराबाद, दिल्ली आणि मुंबई. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कोचीन. प्रश्न क्रमांक एकोणावीस, कुशल मनुष्यबळ पुरविण्यासाठी महाराष्ट्र सरकार आणि कोणत्या देशात सामंजस्य करार करण्यात आला आहे? तर याचं योग्य उत्तर बघ पर्याय क्रमांक दोन, जर्मनी.
प्रश्न क्रमांक वीस, कोणता देश इकॉनॉमिस्ट इंटेलिजन्स युनिटने जाहीर केलेल्या लोकशाही निर्देशकांत अव्वल स्थानी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे नॉर्वे. आणि आपला भारत कितव्या स्थानी आहे? तर एक्केचाळीसव्या स्थानी, फोर्टी वन. प्रश्न क्रमांक एकवीस, नुकतेच माजी फुटबॉलपटू आंद्रेयास ब्रेमा यांचे निधन झाले, ते कोणत्या देशाचे होते? जर्मनी, फ्रान्स, जपान आणि ब्राझील. तर याचं योग्य उत्तर आहे जर्मनी. कोणते? आंद्रेयास ब्रेमा कोणत्या देशाचे होते? तर जर्मनी. प्रश्न क्रमांक बावीस, कोणत्या राज्याने वनमित्र योजना वृक्ष लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी जाहीर केली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे हरियाणा. हरियाणा राज्याने वनमित्र योजना वृक्ष लागवडसाठी प्रोत्साहन जाहीर केलं आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, कोणाच्या समाधी कोणाच्या समाधीला राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा महाराष्ट्र सरकारतर्फे देण्यात आला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे महाराणी येसुबाई, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चोवीस, एकूण किती अमृत भारत रेल्वे स्थानके देशात निर्माण करण्यात येणार आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पाचशे पन्नास अमृत भारत रेल्वे स्थानके हे काय करणार निर्माण करण्यात येणार आहे. कोणत्या ठिकाणी आशिया बॅडमिंटन सांघिक अजिंक्यपद स्पर्धा पार पाडली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मलेशिया. या ठिकाणी आशिया बॅडमिंटन सांघिक अजिंक्यपद स्पर्धा पार पाडली आहे. तर मित्रांनो, आजचं लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या लेक्चरला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तर यालासुद्धा जॉईन व्हायचं आहे. तुम्हाला या सर्व प्रश्नांची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळणार आहे. जय हिंद.